आज आपण पाहणार आहोत खास विहीणबाईंसाठी घेतलेला उखाणा. पहा पहा पुण्याचा थाट, टाकी रत्नांचे पाट, उदबत्त्या रांगोळ्या चहूकडे, मध्ये चांदीचे पात्र पडे, बाळामृत कोशिंबीर, सोळा भाज्या सोळा खिरी, बत्तीस चटण्या त्यावरी, मध्ये साराची वाटी मजेदार, वरणावर तूप दाणेदार, कढी कुरवडी पापडी पापड पुढे, विहीणबाई घ्या थोडे, सावकाश होऊ द्या विहीणबाई, पुरणपोळी थोडी घ्या, आता घ्या सुतारफेणी, मलईची बर्फी आणा कोणी, साड्या सुनमुखाच्या दिवशी, विहिणी आल्या मांडवाशी, चौरंगी बसा विहीणबाई, पाय धुण्याची जलदाई, पुत्र सून मांडीवर घ्यावे, सुनमुख आनंदाने पाहावे, लग्नाचा सोहळा असा, कन्या सासरी जाता, आईच्या हृदयी भरून आला प्रेमाचा हुंदका, पिता म्हणे रडू नये बाई, परघरी आनंदाने जाई, विहीणबाई सांभाळा मुलीला, घातली तुमच्या वसंगळीला, प्रेमाने वागवा मुलीला, हीच विनंती आपणाला. नऊ महिने भार वाहून, बारा वर्ष सांभाळून, शेवटी कन्यादान करून, सालंकृत अर्पिली तुम्हाला. मुलीच्या लग्नामध्ये मुलाच्या आईचा म्हणजेच विहीणबाईचा मान मोठा. सगळं लग्न यथासांग पार पडलं. आता विहीणबाईचा मानपान करून आपली लेक त्यांनी सुखात ठेवावी ही विनंती विहिणीला अगदी साश्रू नयनाने मुलीची आई करत आहे. त्यासाठी घेतलेला हा सुंदर उखाणा. पूर्वी लग्न प्रसंगामध्ये अनेक प्रकारचे उखाणे घेतले जायचे. त्यामध्ये वरपक्ष आणि वधूपक्षाकडील मुलाच्या आणि मुलीच्या ज्या नातेवाईक स्त्रिया आहेत त्यांची जणू काही उखाणे घेण्याची चढाओढ लागायची. त्यामध्ये काही मिश्किल उखाणे असायचे, काही अत्यंत भावनिक असे उखाणे असायचे, तर काही मजेदार विनोदी असे उखाणे देखील असायचे आणि काही मानपान राखणारे देखील उखाणे असायचे. नवीन नातेसंबंधामध्ये जवळीक आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण व्हावे हा याचा हेतू असायचा.